कसं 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 अच्छा उबडं पडलं. आंघोळ केली ना? चला आता, चला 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 चला, टिकी पावडर करा, कपडे घाला. ऊ, ऊ. छान छान हो. काय भाताचं पाणी. रुचा काय पिणार आहे? ड्रॉपरने देणार आहे. किती मस्ती करायची? हा, खाताना मस्ती करता असं कोणी? ठसका लागेल ना मग.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी रुचाला पहिल्यांदाच भाताचं पाणी दिलेलं आहे, पेज दिलेली म्हणजे. तर भात शिजवताना त्याच्यामध्ये मीठ नाही घातलं आणि भरपूर उकळू दिलं, म्हणजे भात शिजू दिलं आणि ते पाणी गाळून मी तिला आज कोमट दिलेलं आहे. तर तिनेसुद्धा आवडीने पिलं. आता पचतंय की नाही बघायचं, आणि जर 2-3 दिवस पचलं तिला तर मग भाताची पेज. आणि एका वेळेस मी एकच पदार्थ देणार आहे, नंतर मग दुसरा पदार्थ पचल्यानंतर अशा प्रकारे नंतर मग डाळीचं पाणी. पण एकदम दोन्ही दोन्ही पदार्थ नाही देणार, एक एक पदार्थ करून देणार आहे. बघू मग पचतंय की नाही. तर असेच नवनवीन रेसिपी बाळासाठी काय काय बनवते ते पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझे छोटेसे ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा. असंच आपल्या रोजच्या व्हिडिओमध्ये रुचाच्या गप्पा गोष्टी मस्ती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तसेच आता तिला 4.5-5 महिने पूर्ण होत आलेत, तर मी काय काय पदार्थ खाऊ घालते ते सुद्धा शेअर करत जाईल. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना काय खाऊ घालता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
ओरड ना, लाडात आली जास्त, जास्त लाडात आलीस तू. काय काय बोलायचं, काय भांडायचं तुझ्यासोबत? हां, काय फटके देईन ना अशी, मग कळेल तुला बरोबर. पोटभर दूध पिते आणि मग रड रड रडते. आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद. काय आवाज बंद सांगितलं ना?
अरे वा वा वा, जा दीदीकडे. दीदी आले. वा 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 वा.
दीदी कुठे?
हो हो.